हाय हॅलो, कशा आहेत सगळे? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज ना आम्ही खूप उशीर उठलात, म्हणजे साडेआठ वाजता, कारण रात्री दमले होते मी पण खूप आणि मिस्टर पण खूप दमले होते, दुखत होतं माझी पाठ होती आणि मिस्टरचं काय दुखत होतं, पाय का
डोकं.
डोकं पाय ही ती. त्याच्यामुळे सकाळी किती साडेआठ वाजता उठलात, पाणी पण आणलं नाही, कचरा पण दिला नाही, काहीच नाही केलं. आणि आता ऑर्डर केलेली आहे दूध वगैरे बरं, खाली जायचा कंटाळा त्याच्यामुळं. काय घ्या तुम्ही, घ्या ही फुलं घ्या. आणि आमचं पिल्लू तर सहा वाजल्यापासूनच जागे आहे. कसं घ्या घ्या, लागल की वरती. आता करायचा आहे चहा. ऑर्डर आल्यास बरं, दूध आल्यास. हो हो, मी बोलायला की हिला बोलायचं असतंय, मी बोलायला की हिला बोलायचं असतंय. हो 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 बोल. काय वर त्या काळा नुसता फाडतोय. दूध आले दूध. पप्पाने काय काय मागवलं ते बघू आपण. दूध याच्यात आहे दूध. मला कळलं नाही, ही कशाला देते तर?
काय माहित.
आ? शोसाठी. हा एक ब्रेड मागवलेला आहे, बाकी चालू बी केलंय नंतर. आणि हे एक मागवलेलं आहे तेल पॅकेट. चलो करूया चहा. आता माझी झाली आहे आता आंघोळ आणि आता मी जाणार आहे बाहेर. पिल्लूची पण आंघोळ झाली, तिला झोपवलंय, तिने झोपले म्हणूनच मी चालले, म्हणजे एकटी चालले बाहेर. मिस्टर आहे तिच्याजवळ, मिस्टर पण झोपले तर दुपारचं. तर मी कशासाठी चालले रोडला ते तुम्हाला कळणारच आहे, म्हणजे आयब्रो करण्यासाठी जाते मी. चला, घरच्या घरी पण मी केलं असतं आयब्रो, पण नको म्हणलं बाहेर जाऊ, बाहेर जाऊनच करूयात म्हणलं ह्यावेळेस, पुढच्या वेळेस घरी करत म्हणलं. त्याच्यामुळे निघाले मी आता बाहेर. इथंच आहे, रोडलाच आहे, किती दोन मिनिटच लागते जायला, पंधरा मिनिटात तर येते पण मी. त्याच्यामुळे तर जाऊन आलेली आहे मी आता बाहेर. बघू शकता कसं केलं आयब्रो, छान केलं आता. आज दुसऱ्या पार्लरमध्ये गेले होते, रेग्युलर मी जे गेले होते ना तिथलं बंद होतं, ती पार्लरवाली गेलेली आहे दुबईला, त्याच्यामुळे दुसऱ्या पार्लरमध्ये गेलते म्हणून बघा म्हणलं कशा केल्या त्या. छान केल्या, ठीक केलं. तिथं पण गर्दी होती खूप. पहिला नंबर मीच लावला जाऊन, माझ्यानंतर दोन तीन कस्टमर आले स्ट्रेटनिंग वगैरे करण्यासाठी.
तर इथं भाजलंय मी मक्का, त्या दिवशी आणलेली. या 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 खायला खायला बोलो सगळ्याला, बोलो सगळ्याला, या या म्हणून, या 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 खायला सगळेजण या.
तुला
आमच्या मावड्याला तर मकाचं कणीस लय आवडले. हाय का अगं तवा गरम हाय ग गाबडे, थांब.
अंदर
हाय का बसते का नीट पोरगी? आवडला आवडला का पोरे?
थोडा दम घे, थांब. उधर उधर.
अहो ती कसं द्यायला तुम्ही इकडचं द्या फक्त, तिला जी चालू ती द्या. खाऊन खा. बघा ती पोरगी तुमच्या आधी पाडा पळायला लागली पुढं. तू चाललीस मलाच बाय बाय करायली. आ पप्पा पप्पा मी पण यायलो पप्पा पप्पा मी पण. बबड्या ए mahi बोला की हो तिला.
काय काय आणायचं सांग.
चिकन एक आणायचंय, कोथिंबीर, मेथी.
मी नाही चाललो मोबाईल.
बघा व ती लेकरू माग माग फिरायलय वाघ माझा. बबड्या थांब, येतेत बाहेर. अगं येतेत ग बाहेर. तिला कळलंय, तिला कळलंय पप्पा बाहेर निघालेत, आपण बी लागावं माग म्हणून.
नाही
लय तिला कळायला लागलं आता.
नाही, मी तुला न सांगता कसं जाऊ शकतो का बाई?
घ्या ना हो तिला उचलून लेकराला, माग माग यायलाय ती. बघा बरं पप्पा, कळत नाही तुम्हाला मी माग यायलो.
मी नाही चाललो. मी तुला सांग नाही सांगता जाईल का मग?
बबडो चाललेत पप्पा. बघा तिचा गोंधळ तर.
नाही रे चाललो मग.
डोकं विसरायला पप्पा, डोकं विसरायला तुम्ही.
नाही, उगा आपलं खराब दिसायला लागले.
बघा ती पोरगी कसं कळायलंय तिला.
तिकडं तिकडं बघ, तक तक मोड, तक तिकडं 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 बघ, तक तक तिकडं तक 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 काय तिकडं तक.
जा ना पण घेऊन. आ अय मिस्टर, अय कशाला कुठं ठेवायचंय?
तिला कुठं ठेवू?
न्यावं लेकराला. आणि पिशवी काय नाही का न्यायची का तसंच आणणार होत हातात? बसता तरी का हातात? थांबेल पप्पाला पिशवी देऊ आपण. बोट चेंज करता येईल तिचे.
जायचं हो ना तुला जायचं बरं.
मी काम काम कुठं मागं टाकत तू? मी कडे टाकली तुला. मी कडे टाकली,
जावं ना पण घेऊन. हा लगेच तर यायला काय बसायला नव्हतं तिकडच.
मी कडे टाकली तुला. लय हुशार झालास तू.
काय ऐ घेऊन जावं नाही का?
काय कम काबड्या मड्या मला किती मी तुला गम्मा सकाळी तू बस म्हणा.
ओके चॉकलेट
चॉकलेट घेऊन ये तुला बस मग गाडी जा मग मम्मा कडे.
चल पिलो यायची
कुठे
मग काय बघ चालले पप्पा. ही गेले तर पप्पा. ए बबड्या इकडे चल, इकडे रे बाळा, येते तर लगेचच. कशी उघडायली दार mahi, इकडे तर बघ येतेत पप्पा, थांब येतेत लगेचच दहा पंधरा मिनिटात. लाव दरवाजा, दरवाजा लाव. गेले तरी तिथं जाऊन बघायला लागली का नाही? थांब थांब थांब, येते तर येते थोड्या वेळात येते तर बाळा. ये इकडे चल, ये इकडे चल, ये ये ये. आ चला चला बाबा, आ चला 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 चला. पप्पा पप्पा कुठे आहेत? पप्पा कुठे आहेत पिल्लू? तो पप्पा आले बघ, तो आले पप्पा बघ, तो बघ दरवाजात आलेत पप्पा. आले का? नाहीत आले मम्मा आणखीन पप्पा ग, नाहीत आले मम्मा. उगाच चुकू नको मला तू, आहे का नाही? पप्पा आले पिल्लूडे, पप्पा आले.
मुमुल्या मुमुल्या मुमुल्या
आगे आगे खुशी खुशी तर बघा किती होती.
मुमुल्या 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 मांजर
वैशर
झाला गंबर.
काय आणली गंब तिला? हा तिला काय आणलं होतं तुम्ही?
काय आणलं त्याच्यासाठी?
कुठं काय आणलंय?
मग आणायचं ना लेकराला माझ्या उगाचच लावता नादाला कशाच्या बी. गेले होते मी खाली पाणी भरायला, दोन जार भरून ठेवले पाण्याचे. आता ते मिस्टर आणतील कधी आणायचे त्यांना ते. आणि आता करायचं आहे जेवण. स्वयंपाक वगैरे केलाय मी, स्वयंपाक करूनच केली होती मी खाली. संध्याकाळी साडेसातला येते बरं पाणी. आता आठ वाजलेत. दाखवते तुम्हाला मी काय काय बनवलंय. त्यात चिकन बनवलंय. आपलं चिकन असल्यास जे काय असतंय बनवलेलं मी तेच बनवले. चिकनची भाजी बनवली, चिकन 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 तवा फ्राय बनवलंय, भाकर बनवली आणि भात बनवलंय, एवढंच. त्याच्यामुळे आता भूक वगैरे लागले, पिलूला पण झोपवलंय. पटकन जेवण करतो. आणि मला जेवण करून झाल्याच्या नंतर एक ब्लाऊज कट करायचे आणि शिवायचे, स्टिच करायचे, कारण मला ते साडीवरचं ब्लाऊज आहे घालायचे मला ते, त्याच्यामुळे अर्जंटमध्ये शिवायचे. आणि काल रात्री एक कॅप एक शिवली माझ्या बहिणीच्या मुलासाठी. तरी हे बघा, ही अशी शिवलेली आहे कॅप. कशी सा कशी आलेली आहे सांगा मला. दीड वर्षासाठी आहे बरं ही, दीड वर्षाच्या मुलासाठी. दीड वर्ष झाले आता त्याला. हम्म तर त्याच्यासाठी शिवली. कोमल म्हणली होती घेऊन ये म्हणून, त्याच्यामुळे शिवले ही. आता बघू आता त्याला येते का नाही ती. चला आता करतो जेवण. आम्ही बनवलंय तवा फ्राय. कसलं दिसायलंय व्हिडिओमध्ये तर. इथं आहे भात, इथं आहे भाकरी आणि इथं आहे मस्त तर्रीची भाजी. बघा तर्री केवढी आली. चला मिस्टर पटकन.
गावाकडच्या सारखी भाजी झाली.
<laughs> का एवढी तरी बघून
तर्री लाल लाल चटणी.
अल्ट्रा नाईट मध्ये जरा जास्तच कलर दिसायला लागलेत असं मला वाटायले.
हम्म
कसलं झालंय
विषयच नाही. हे पण मस्त झालंय, शिजलंय मस्त.
कसं काय? हा, आणि भाजी टेस्ट करा, भाजी सांगा मला मेन, कारण मी त्याच्यात आज काही बी कसं बी टाकलंय. कांदा सोलला नाही, टोमॅ काय ते लसूण सोलला नाही, तसंच टाकलंय फिरवून.
सेम देते गावाकडच्या सारखी टेस्ट, जी अगोदर आई बनवायची का
हम्म
सेम तशी.
ठीक आहे चला.
थोडी तिखट कमी आहे पण.
गावाकडचा मसाला नाहीये ना हा, त्याच्यामुळे आपली नॉर्मल दुकानातल्या येतात, तिखट बी नसते तर त्याच्यामुळे.
हम्म
तर चला कर करतो आम्ही आता पटकन जेवण, भूक लागली मला तर.
आता वाजलेत रात्रीचे अडीच आणि आता आम्ही चहा प्यायला लागलो, म्हणजे प्यायला नाही अजून, आता बनवणार आहे मी चहा. तर चला बघूया दूध कुठं ठेवलं. दूध तर आहे, भाजी पण उरली वाटतं थोडी चिकनची. तर चला आता करूया चहा. आता आपण टाकू, पहिलं गॅस चालू करू. आमचा गॅस खालून बंद असतोय. तू बघ तुझं काम धंदा. साखर पण टाकली आता, मस्त होतंय चहा. अद्रक पण टाकली आता याच्यात कुठून. आता ज्योती शिवायला लागली इकडं, जागा आली तर
उद्या टाईम नाही आहे मला.
चहा घ्या. कोणतं घ्यायचं?
मोन्या कमी पिल्लूला आणलंय माझ्या
ओके, तुझा पिल्लू खाईन ना उद्या दुसरं. मग
पाटले.
आम्ही काय खावं का नाही?
मेन ह्या टायमाला उठण्याचं कारण फक्त एकच, आमच्या मिस्टरांना भूक लागली होती म्हणून, नाही का नाही?
नाही बाबा, असं काय नाही.
तसंच आहे. माझं डोकं दुखायला लागले. ठीक आहे, घेऊ का चहा मी?
घ्या.
Thank you. माझ्या डोळ्यात झोप दिसायला का तुम्हाला? डोळे दुखायले माझे, झोप येईल, झोप येणार, झोप झोप नाही येईल माझे, डोळे दुखायले, डोळे आणि डोकं.
झोप दिसत नाही मला काय. बरं बघा चहा कसा झालाय.
अरे लय रॉयल्टी केला पाहिजे.
हम्म,
रात्रीच्या तीन वाजता किती वाजले त्या? अडीच पावणे तीन.
अडीच वाजलेत.
बरं पहिले थोडं
पण तू कसं काय उठलीस आज?
आता चला म्हणलं, नवरा करायला लागलाय काहीतरी, आपण बी लागावं आपल्या कामाला.
झोपली होती, परत उठून आता ब्लाऊज शिवत बसली.
थोडासा गरम पाहिजे होता आणखी.
हं, मध्ये काय त्याच्यात आग लावून देऊ का आता?
छान झालं.
कोणत्या साडीवरचं आहे?
ती दुसरी एक मी ह्याला घातली होती दसऱ्याला, I think दसऱ्याला घातली होती, त्याच्या त्या साडीवरच आहे. आणखी नाही शिवलेली नाही मी. घ्या, थंड व्हायला.